दिवाळीच्या पूर्वसंध्येला घडलेल्या एका स्फोटाच्या घटनेने नागपूर शहरात एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांच्या क्वार्टरमध्ये गॅस सिलेंडरचा भीषण स्फोट झाला. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र घरातील सर्व साहित्य पूर्णपणे जळून खाक झाले आहेत. अशोक आत्राम हे ग्रेड पी आय यांच्या क्वार्टरमध्ये हा स्फोट घडला असून घटनेच्या वेळी घरात कुणीही नव्हते. सिलेंडरजवळ पडदा लागल्याने आग भडकली आणि त्यानंतर मोठा ब्लास्ट झाला.
दिवाळीच्या पूर्वसंध्येला नागपूर शहरात एक धक्कादायक घटना घडली. अशोक आत्राम हे ग्रेड पीएसआय यांच्या सरकारी क्वार्टरमध्ये गॅस सिलेंडरचा भीषण स्फोट झाला. प्राथमिक माहितीनुसार स्वयंपाकघरात ठेवलेला डबल सिलेंडर प्रकारातील एक भरलेला सिलेंडर पडद्याच्या संपर्कात आला. पडद्याला आग लागल्याने त्याला सुद्धा आग लागली आणि काही क्षणातच त्या सिलेंडरचा स्फोट झाला. स्फोट इतका मोठा होता की घरातील सर्व साहित्य जळून खाक झाले. घरामध्ये कोणीही नसल्यामुळे सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. स्फोटानंतर परिसरात काही काळ गोंधळाचे वातावरण निर्माण झाले होते. पोलीस आणि अग्निशमन दलाने तात्काळ घटनास्थळी धाव घेत आग आटोक्यात आणली. या घटनेचा पंचनामा करून नुकसान भरपाईची तरतूद करण्यात आली आहे. या घटनेने परिसरात पुन्हा एकदा सिलेंडर सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झालाय.
काल सायंकाळी सात वाजून अ, पंचवीस अ, मिनिटाच्या दरम्यान अ, ही घटना घडलेली होती. घरामध्ये एक मो जो डबल सिलेंडर असतो, भरलेला सिलेंडर होता आणि त्या सिलेंडरला अ, म्हणजे अ, पडदा जळाला होता आणि पडदा जळून त्या सिलेंडरला अ, आग लागली होती आणि त्यामध्ये त्या सिलेंडरचा ब्लास्ट झालेला होता. त्यामध्ये ते जे घर होतं ते अशोक आत्राम, अ, आमचे ग्रेड पी एस आय दोनशे अ, चारशे पन्नास ऑब्लिक सात ऑब्लिक दोनशे शहाऐंशी नंबरचं ते क्वार्टर होतं. त्या क्वार्टरमध्ये अ, त्या ठिकाणी तो ब्लास्ट झाला होता. अ, परंतु अ, सदर घरामध्ये कोणी नसल्यामुळे काही अशी जास्त हानी झालेली नाही आहे. कोणाची जीवितहानी सदर याच्यामध्ये झालेली नाही आहे. त्यांचं घरातलं जे पूर्ण साहित्य होतं ते पूर्णपणे जळालेलं आहे. अ, grade P S I Ashok Atram म्हणून त्यांचं घर होतं ते, म्हणजे त्यांचं ती क्वार्टर होती आणि ते पूर्णपणे अ, त्यांच्या घरातलं जे साहित्य ते पूर्णपणे जळालेलं आहे आणि अ, आता नुकसानीचा पंचनामा वगैरे चालू आहे. त्यानंतर पुढील डिटेल्स येतील.